नाशिक शहरातील रस्त्यांची अवस्था खड्डेमय झाल्याने अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. दत्तक नाशिकवर कुणाचीही मेहरी नजर नाही. याच खड्ड्याचा आणखी एक बळी गेला. शुक्रवार 26 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास रासबिहारी लिंक रोडवर खड्डेमय रस्त्यामुळे रिक्षा पलटी होऊन रिक्षा चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणखी एकाचा जीव गेला. बळी गेल्याची संख्या वाढली, पण मनपा प्रशासन मात्र डोळ्यावर पट्टी बांधून आणखी किती जणांचे बळी जाण्याची वाट बघतोय. RTO corner ते बळी मंदिर लिंक रोडवरील रस्त्यावरून रिक्षा क्रमांक MH 15 FU 1174 ही जात असताना रस्त्यावरून वळण घेताना खड्ड्याचा कुठलाही अंदाज न आल्याने रिक्षा पलटी होऊन चालक सुनील नथू, वय 55, राहणार फुलेनगर, पंचवटी, नाशिक असे रिक्षा चालकाचे नाव असून अपघाताची माहिती मिळताच म्हसरूळ पोलीस घटनास्थळी पोहोचले. मयत रिक्षा चालक सुनील नथुल हे घरातील कर्ता पुरुष होते. त्यांच्या मागे आई वडील, बायको, दोन मुले असा परिवार आहे. खड्ड्यामुळे रिक्षा चालकाचा बळी गेला. आता तरी काय प्रशासनाला जाग येईल का? AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.